शासनाने अंगणवाडी सेविका यांना दिलेले जुन्या मोबाईलची स्थिती व कॅस या ॲपऐवजी जबरदस्ती लादलेला ट्रॅकर ॲप यामुळे अंगणवाडी सेविका यांना अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याने सोमवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने सिन्नर पंचायत समितीत निवेदन देऊन त्वरित जुने मोबाईल बदलून मिळावे अशी मागणी करण्यात आली. शासनाने अंगणवाडीच्या कामकाजासाठी दिलेले मोबाईल हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून त्यात ते आता आणखी जुने झाल्याने सतत नादुरुस्त होत आहेत. त्यांच्या दुरुस्तीसाठी तीन ते चार हजार रुपयांचा खर्च येत आहे आणि तो खर्चही अंगणवाडी सेविकांकडून वसूल केला जात आहे. तो प्रकार त्वरित थांबवावा, तसेच त्यातील ट्रॅकर ॲप सुद्धा सदोष असल्याने त्यावर काम करणे अवघड जात असल्याने सर्व सेविकांना नाहक मनस्ताप होत आहे. म्हणूनच सोमवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे राजेश सिंग यांनी त्याबाबत सिन्नर पंचायत समितीस निवेदन दिले असून ही मागणी लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास राज्यभरातील अंगणवाडी कर्मचारी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. निवेदनावर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे एम ए पाटील, शुभा शमीन, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवान देशमुख, सुवर्णा तळेकर, जयश्री पाटील आदींच्या सह्या आहेत. तर सदरील निवेदन देतेवेळी राजेश सिंग, सूरज हजारे, राजर्षी पानसरे, रवींद्र पंचाळ आदींसह कृती समितीचे सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना ठाणे, प्रकल्प सिन्नर दोन, प्रकल्प सिन्नर एक. आमची एवढी मागणी आहे का जो पोषण ट्रॅकरचा विषय आहे त्याच्यामध्ये इंग्रजी माध्यम आहे, तर आमची एवढ्यांची मा मागणी आहे का ते मराठीत व्हायला पाहिजे आणि ते मराठीत झालं आम्ही भरायला तयार आहे.
अंगणवाडी कार्यकर्ते इथं सगळ्या जमलेले आहे. आमचे जे संघटनेचे अध्यक्ष राजेश भाऊ यांच्याबरोबर पंचायत समितीला इथं सगळे जमलो आहे. आमची एक मागणी आहे की आम्हाला जे शासनाने पोषण ट्रॅकर दिले आणि शासनाचं काम करायला आम्हाला आनंदच आहे, त्यासाठीच आमची नेमणूक झाली आहे. पण आमचं एकच म्हणणं आहे की अंगणवाडीमध्ये का ज्या काम करणाऱ्या आहे त्या दहावी पासवर भरलेल्या आहे. आत्ताच्या ज्या आहे त्या आहे शिकलेल्या, पण इथून मागच्या ज्या आहे त्या दहावी पासवर भरलेल्या आहे. आणि आम्ही जर महाराष्ट्रात राहतो तर आमचं अगदी म्हणणं आहे महाराष्ट्राची मराठी भाषाच आमच्यासाठी पोषण ट्रॅकरसाठी पाहिजे. आम्ही इंग्रजीतून पोषण ट्रॅकर भरणार नाही का आम्ही आम्ही महाराष्ट्रातल्या बाया आहे आणि आम्ही महाराष्ट्रातल्या मराठी भाषेलाच प्राधान्य देऊ. शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही जे पोषण ट्रॅकर आहे हे आम्हाला मराठीमधूनच दिले तरच आम्ही भरणार, नाही तर आम्ही जे ज्या शासनाने आम्हाला जे मोबाईल दिले ते मोबाईल परत करण्याचा आम्ही आंदोलनाचा इशारा आज देत आहोत.
सिन्नर प्रकल्प एक, मी अंगणवाडी कार्यकर्ती आहे. इथून मागं ज्या महिला कामाला लागलेल्या आहेत तर त्या सातवी, दहावी, आठवी अशा शिक्षणावर त्या लागलेल्या आहे आणि त्यांना इंग्लिशमध्ये भरणं पोषण ट्रॅकर कठीण जात आहे.
त्याचप्रमाणे मोबाईल काहींचे नादुरुस्त असतात, काही वेळेस ते बिघडून जातात, तर व्यवस्थित ते चालत नाही, तर महिलांना त्या पण खूप अडचणी येतात आणि त्याच्यामध्ये एवढं ते भरणं शक्य होत नाही. आणि त्याचबरोबर पोषण ट्रॅकर पण भरा आणि त्याबरोबर रजिस्टर पण ठेवा, या दोन्ही गोष्टी महिलांना शक्य होत नाही. काही गोष्टींचं शासनाने दखल घेऊन आणि त्यांनी याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आजचं हे जे आम्ही सतरा ऑगस्टचं आंदोलन घेतलेलं आहे त्याचं निवेदन आज द्यायला आम्ही इथं आलेलो आहोत. शासनाने आमच्यासाठी जे अंगणवाडी सेविकेसाठी पोषण ट्रॅक जे दिलेलं आहे ते पूर्ण इंग्लिशमध्ये भरा म्हणून ते सांगतायत, परंतु एकोणावीसशे ब्याऐंशी पासून जर हा प्रकल्प सुरू झालेला आहे शासनाच्या याच्यामध्ये, ज्या वेळेला ब्याऐंशी पासून प्रकल्प सुरू झाल्यानंतर सेविकेंची भरती केली ती सातवी पास असो आठवी पास असो ती झालेली आहे. आणि आता ह्या महिलांना ते पोषण ट्रॅक भरताना इतका त्रास होतोय की ते इंग्लिशमध्ये भरायचं ते कसं भरायचं हे आम्हाला येत नाही. आणि मग अधिकाऱ्यांचा किंवा प्रशासनाचा त्यांच्यावर दबाव आणला जातो. तो दबाव आणताना मग त्या कार्यकर्तीला असं वाटतं सोडून दिलेलं बरं, पण का सोडायचं? जर आपण शासनाचं काम करतोय, आम्ही भरायला तयार आहोत, पण जर मराठी जर आमची मातृभाषा आहे तर आम्हाला मातृभाषेतच पाहिजे. तुम्ही बाकीच्या राज्यांमध्ये केरळमध्ये सुद्धा त्यांच्या मातृभाषेत दिलेले, मग चेन्नईमध्ये आणखीन दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा त्यांच्या भाषेत दिले, मग महाराष्ट्रामध्ये मराठी का नाही? आणि ते जर मराठी देणार असेल, आमच्या बायांची काम करण्याची तयारी आहे, कारण तीस तीस वर्ष झाले आमच्या बाया जे काम करतायत ते अतोनात म्हणजे अगदी निर्ला या अगदी प्रांजलपणे काम करतायत. आणि जर शासन आम्हाला या मराठी भाषेमध्ये जर पोषण ट्रॅक देणार असेल तरच आम्ही हे भरायला तयार आहोत. शासनाने मोबाईल दिले, त्या मोबाईलला त्या पाच हजाराचा मोबाईल असेल पण आम्हाला त्याचा खर्च किती येतोय दर महिन्याला तर आम्हाला त्याची हे मिळत नाहीये, चार्जर मिळत, चार्जिंगसाठी पैसे मिळत नाही, परंतु त्याचा खर्च डिस्प्ले गेला आणखीन काय गेलं तर त्याचा खर्च तीन तीन हजार रुपये येतो. आणि मग ते केलं ते आता ते त्याच्यामध्ये ऍप पण होत नाही, मग भरायचं कसं? मग तुम्ही मोबाईल देता कशाला? रजिस्टर पण भरा, मोबाईल पण भरा, मग कार्यकर्त्यांनी काम करायचं, तिची शैक्षणिक पात्रता बघा, तिच्या कामाचं हे बघा. तुम्ही दहा दहा लोक जर एकत्र आले आणि आमच्याकडे तुम्ही रजिस्टरही बघू द्या, मोबाईलवरही काम बघू द्या, म्हणजे त्या कार्यकर्तीला दहा हात नाही ना, दोनच हात आहे तिला, त्या दोन हातात ती जेवढं काम करेल ते पण मराठीमध्ये जेवढं काम करेल तेवढं ती करायला तयार आहे. आम्हाला शासनाला आज हेच सांगायचं आहे, मराठी पोषण ट्रॅक जर आम्हाला देणार असेल तर आमच्या बाई महिला भरायला तयार आहोत. त्याचंच निवेदन आज आम्ही प्रत्येक जिल्ह्यातून आम्ही प्रत्येक प्रकल्पामध्ये हे देत आहोत. आणि सतरा तारखेला यांनी जर ही आमची चर्चा वरपर्यंत नेली नाही किंवा शासनाला सांगितलं नाही तर आम्ही सतरा तारखेला आमचे मोबाईल जे दिलेले शासनाने आहेत ते आम्ही प्रत्येक प्रकल्पामध्ये शासनाच्या टेबलावर आणून ठेवणार आहोत.
अंगणवाडी कार्यकर्ती शिवडा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तर मी अंगणवाडीला अंगणवाडीचं काम क एकोणावीसशे त्र्याऐंशी सालापासून करते. तर आत्तापर्यंत जे अंगणवाडीचं काम होतं ते स- व्यवस्थित होतं, पण आता हे मोबाईल दिल्यापासून आम्ही अडाणी अंगणवाडी कार्यकर्ते, आमचं शिक्षण कमी आणि ते पोषण ट्रॅक भरायचं म्हणजे ते सगळं इंग्लिशमध्ये. आता मला काय ते इंग्लिश येणार आहे? तर आमची म्हणजे आम्ही ज्या जुन्या बाया त्या सर्वच जणी आठवी नववी शिकलेल्या आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला हा जो पोषण ट्रॅक्स आलेला आहे हा मराठीत करून दिला पाहिजे, आणि जर मराठीत करून दिला नाही तर आम्ही ते मोबाईल सुद्धा वापरणार नाही आणि त्यांनी ते पोषण ट्रॅकचं पूर्ण काम मराठीतच केलं पाहिजे. तर आम्हाला येणारच नाही. समजा आता आम्ही भरून घेतलं, कोणाच्या समजा सांगण्यावरून, त्यांच्या सांगण्यावरून जरी भरलं, परंतु ते पुढे समजा त्याच्या हाजऱ्या भरायच्या, ते जर आम्हाला वाचताच आलं नाही तर आम्ही ते काम करणार कसं? तर त्याच्याकरता हा पोषण ट्रॅक्स पूर्ण मराठीतच पाहिजे.
महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने राज्यातील एक लक्ष अंगणवाडी सेविका, जिल्ह्यातील पाच हजार अंगणवाडी सेविका सतरा ऑगस्ट नंतर मोबाईल वापसी संदर्भात आंदोलन करणार आहेत. केंद्र सरकार पुरस्कृत योजनांमध्ये काम करणाऱ्या या महिला आठवी दहावी शिकलेल्या आहेत. यांना इंग्रजी भाषेचं पूर्ण ज्ञान नाही आहे. यांची सोपी मागणी आहे, तुम्ही आमच्याकडून काम करून घ्यायचे तुम्हाला तर आम्हाला मराठी पोषण ट्रॅकर ॲप द्या. सध्याचा जो पोषण ट्रॅकर ॲप आहे त्यामध्ये लाभार्थींच्या नावं हा इंग्रजी भाषेत भरला जात आहे. इंग्रजी ज्ञान नसल्या कारणाने या महिलांना ते इंग्रजी भाषेमध्ये भरता येत नाही. म्हणून यांची सोपी मागणी आहे की आम्हाला शंभर टक्के पोषण ट्रॅकर ॲप या मराठी भाषेत द्या. अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन काम करिता शासनाकडून मोबाईल देण्यात आलेले आहे. हे मोबाईल निकृष्ट दर्जाचे मोबाईल आहेत. त्या मोबाईलचे सर्व्हिसिंगचा खर्च चार हजार पाच हजार रुपये पडतात. ते पैसे या अंगणवाडी सेविकांना स्वतःच्या पाकिटातून खर्च करावा लागतात. जर तुम्ही आम्हाला मोबाईल दिलेला आहात तर त्या मोबाईलमध्ये जे काही खर्च येणार आहे, रिपेअरिंग येणार आहे, त्याचे पैसे देण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकाची नसून या राज्य सरकारची आहे, केंद्र सरकारची आहे. म्हणून नाईलाजाने सिन्नर प्रकल्पासह जिल्ह्यातील राज्यातील अंगणवाडी सेविका जर आम्हाला नवीन मोबाईल देण्यात आला नाही, आम्हाला शंभर टक्के पोषण ट्रॅकर ॲप देण्यात आला नाही, तर आम्ही सतरा ऑगस्ट नंतर सर्व मोबाईल शासनाचे प्रकल्प कार्यालयामध्ये जमा करू. इथला स्थानिक प्रश्न आहे. दोन हजार चौदा पासून ह्या लोकांनी आम्हाला टी ए डी ए दिलेला नाही आहे. आम्ही कसा याचे प्रवास करू? आम्हाला मीटिंगसाठी पैसे जे मिळतात ते पैसे दिले गेलेले नाहीये. मग इथे बसलेले अधिकारी करतात काय?
हे सगळ्या प्रश्नांवर चर्चा करण्याकरता आज आम्ही इथे जमलेलो आहोत. मोबाईल परतीचे निवेदन आज आम्ही आमच्या खात्याचे माननीय बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना देण्यात देणार देणार आहोत. त्याबद्दल आपण आलेत, यांची मुलाखत घेतली, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.